ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सहा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्तानं शिर्डी येथे मालपाणी उद्योग समूहाचे साई तीर्थ थीम पार्क आणि wet and joy water park इथे दिव्य सोहळा वारीचा या निमित्तानं राहुरी फॅक्टरी येथील शिवचरित्रकार हसन सय्यद यांचा भारूड रूपी समाज प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. ज्या कणखर आणि रांगड्या महाराष्ट्रानं अनेक संत महंतांचे परखड आणि तिखट भाषेमधनं समाज प्रबोधन केलं, ज्यांच्या संत साहित्य, गाथा, कीर्तन, भारूड यामधनं समाज जागृतीचं कार्य घडलं, असे थोर संत ज्ञानोबा माऊली, संत तुकोबाराय तसेच संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज, संत एकनाथ महाराज यांचा अध्यात्म म्हणजे संस्कार आणि संस्कृती. हे संस्कार म्हणजे समता, बंधुता आणि एकता, असं प्रतिपादन शिवचरित्रकार हसन सय्यद यांनी केलं. आषाढी एकादशी निमित्त मालपाणी उद्योग समूहाचे साई तीर्थ थीम पार्क आणि वॉटर पार्क इथे सर्व कर्मचारी बांधवांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहानं भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम साजरा केलाय. या अभूतपूर्व आयोजनामध्ये विठुरायांची वारी, टाळ मृदुंग, पखवाजाच्या तालामध्ये भारुडं, भजन, पावली, फुगडी म्हणजे अगदी डोळ्यांचं पारणं फिटावं असा नेत्रदीपक सोहळा या ठिकाणी पार पडला. दरम्यान महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध शिवव्याख्याते हसन सय्यद यांनी आजवर शिवचरित्रामधनं शिवरायांचा विचार महाराष्ट्र आणि राज्याच्या बाहेरही जाऊन पोहोचवलाय. आषाढी एकादशी निमित्तानं तरुणांसाठी महाराष्ट्र धर्म वाढवावा या उक्तीप्रमाणे भारुडामधनं स्त्रीभ्रूण हत्या, सामाजिक बांधिलकी आणि एकात्मता तसेच स्त्री सन्मान या विषयावरती आपल्या अनोख्या शैलीत विनोदी भारूड सादर करत मनोरंजनामधनं समाज प्रबोधन केलंय. आषाढी एकादशी निमित्त सकाळी नऊ वाजता वॉटर पार्क इथे भजन, भारूड, आरती आणि पार्कमध्ये दिंडी संपन्न झाली. त्यानंतर वॉटर पार्कमधनं दिंडीचे साई तीर्थ इथे आगमन झालं. भजन आणि विठुरायांच्या नामघोषात दिंडी विठ्ठल मंदिरापर्यंत जाऊन पोहोचली आणि तिथे आरतीनं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमानंतर प्रसाद वाटप करण्यात आलं. दिंडी सोहळ्यासाठी कर्मचाऱ्यांनी पांढरा कुर्ता, टोपी आणि महिलांनी पारंपरिक साडी असा महाराष्ट्रीयन पोशाख परिधान केला होता. या दिमाखदार सोहळ्याचं नियोजन मालपाणी उद्योग समूहाचे वॉटर पार्क आणि साई तीर्थ थीम पार्कचे व्यवस्थापक अधिकारी अनुप बजाज, संदीप सदाफळ, सचिन डांगे, अशोक जेजूरकर तसेच रोहित कराड, सचिन सुपेकर, गणेश तांबे, गौतम खवले, अमोल निकम यांनी केलाय. तर भारूड सादरीकरण शिवचरित्रकार हसन सय्यद यांना निखिल कराळे यांची साथ लाभली आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निखिल कराळे यांनी केलंय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिर्डी.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.